नमस्कार. लोकसत्ता हे माझं आवडतं दैनिक आहे आणि ते त्यातील बातम्यांमुळे नाही तर संपादकीय पानांमुळे आहे. लोकसत्ताचे अग्रलेख अतिशय मार्मिक आणि रोखठोक असतात आणि ती जी दोन संपादकीय पानं आहेत त्या पानांवरील विविध विषयांवरचे लेख जे असतात आणि आणि अगदी वाचकपत्रसुद्धा बहुतांश वेळा अतिशय माहितीपूर्ण आणि वाचनीय असतात. बातम्यांच्या बाबतीत मात्र तसं म्हणता येत नाही. ते असो, आजच्या लोकसत्ताच्या mumbai आवृत्तीमधील आतील पानांवरती सध्या जे लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं वेगवेगळ्या मतदारसंघांमधील लढतींबाबतचं वृत्तांकन किंवा माहिती प्रकाशित केली जात असते एका सदरान्वये, ती वाचत असताना अतिशय धक्का बसला. ईशान्य mumbai मतदारसंघाबाबतची आजच्या सदरामध्ये माहिती आहे आणि त्यात एक ठिकाणी असं म्हटलं आहे की घाटकोपरमधील गुजराती बहुल इमारतींमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मूळ आणि खऱ्या शिवसेनेच्या, एकनाथ शिंदेच्या नाही, प्रचार करण्यापासून त्या कार्यकर्त्यांना रोखलं जातं आहे. तर ही माहिती दिल्यानंतर संबंधित पत्रकार त्या बातमीमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, ते अत्यंत धक्कादायक वाटलं मला. ते असं लिहित आहेत की घाटकोपरमध्ये गुजराती बहुल इमारतींमध्ये शिवसेनेच्या मराठी कार्यकर्त्यांना प्रचार करण्यापासून रोखलं गेलं, हा तसा म्हटला तर अगदीच साधा विषय, परंतु ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तो वाढवला आणि त्याला मराठी विरुद्ध गुजराती असं स्वरूप दिलं. म्हणजे पहा, महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आपल्या आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गुजराती लोक काही आपल्या इमारतींमध्ये येण्यापासून रोखतात, ही बाब लोकसत्ताच्या या संबंधित पत्रकाराला अतिशय एक साधा विषय वाटतो. काही गुजरात्यांची ही शिरजोरी किंवा उन्मत्तपणा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुकाटपणे सहन करायला हवा होता, असं बहुधा या पत्रकार महोदयांचं मत असावं. आपल्याला माहिती आहे, मुंबईत आधीच अनेक परिसरांमध्ये मराठी माणसाला घर घेण्यापासून ही काही गुजराती, मारवाडी, जैन वगैरे लोक विरोध करतात. मराठी माणसाच्या मांसाहारावरून या लोकांनी यापूर्वी काही ठिकाणी तमाशे केलेले आहेत मोठे. विलेपार्ले इथे अशाच प्रकारची घडलेली एक घटना अगदी ताजी आहे. मुलुंडमध्ये अगदी काही महिन्यांपूर्वीच गुजराती बापलेकाने मराठी कुटुंबाला घर भाड्यानं देणं नाकारल्याची आणि त्यावरून बराच वादंग झाल्याची घटना आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आठवत असेल. गिरगावच्या एका कंपनीने, अतिशय संतापजनक प्रकार होता तो, आपण सगळ्यांनी कदाचित पाहिला असेल, काही दिवसांपूर्वी दिलेली जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. म्हणजे मराठी माणसांनी अर्जच करू नयेत असं त्यात अगदी स्पष्टपणे नमूद केलेलं होतं. ती जाहिरात देणारी कंपनी गुजराती होती. मुंबईतील अनेक सोसायट्यांच्या पाट्या आजही गुजराती आणि इंग्रजीमध्ये आहेत. आमच्या दुकानांच्या पाट्यांवर मराठीची सक्ती नको यासाठी कोर्टात जाणारे कोण होते? सगळे गुजराती व्यापारी आणि दुकानदार. यांच्या गुजरातमध्ये दुकानांमधील पाट्या त्या अहमदाबाद मग मध्ये वगैरे गुजरातीमध्ये नको अशी मागणी कोणी करू शकेल का? परंतु इथे मुंबईत हे गुजराती दुकानदार व्यापारी आपल्या पाट्यांवरती मराठी भाषा नको अशी भूमिका घेतात. कुठून येते ही सगळी शिरजोरी यांच्यामध्ये? मुंबईत प्रवास करताना ट्रेनमधील त्यांची दादागिरी पहा किती वाढत चालले. अनेक जण अनुभव रोजच्या रोज घेत आहेत. कुठून येत चालली ही सगळी मगरुरी, ही सगळी आरेरावी यांच्यामध्ये? मराठी उमेदवारांच्या प्रचाराला आलेल्या मराठी कार्यकर्त्यांना हे काही उन्मत्त गुजराती लोक आपल्या इमारतींमध्ये शिरून देत नाहीत. आणि कुठे तर मुंबईत, घाटकोपरसारख्या ठिकाणी. काय चाललं हे सगळं? आपल्या एकशे सहा मराठी माणसांनी रक्त सांडलं इथे, ती ही mumbai महाराष्ट्रात राहावी, महाराष्ट्राचीच राहावी, मराठी माणसाची राहावी म्हणून. आणि आज ही सगळी परिस्थिती पाहून काय वाटत असेल त्यांच्या आत्म्यांना? याच गुजरात यांच्या काही नेत्यांनी मुंबईवरती ताबा मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. ते एकनाथ शिंदे आणि बाकीच्या गद्दारांना, लाचारांना ते लोक गुजरातमध्ये सुरतला घेऊन गेले. आज ते सगळेच भारतीय जनता पार्टीपुढे लाचारी करतायत. या गुजरात यांच्या मगरुरी विरोधात ते काही बोलू शकतील? एक शब्दही बोलू शकत नाहीत. उलट मुंबईतील भारतीय जनता पार्टीच्या गुजराती उमेदवारांच्या प्रचारामध्ये ते एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट भाजपपेक्षाही अधिक आघाडीवरती आहे. कसलीही चाड राहिलेली नाही या लोकांना. अवघ्या एक दिवस आधी त्याच घाटकोपर परिसरामध्ये तो महाकाय फलक कोसळला. सोळा सतरा माणसं त्याच्यामध्ये नाहक दगावली गेली, त्यांचा काहीही दोष नसताना. त्यांचे परिवार अनाथ झाले. पन्नास एक माणसं गंभीर जखमी झालेत त्या दुर्घटनेमध्ये. सगळं वातावरण त्या परिसरातलं अजूनही शोकाकुल आहे. आणि ते मोदी तिथूनच अगदी हाकेच्या अंतरावरून प्रचाराचा रोड शो करतात काल, अगदी बँडबाजा लावून स्वतःवरती फुलं उधळून घेत जल्लोषामध्ये. भाजपचे आणि शिंदे गटाचे सगळे नेते कार्यकर्ते त्या जल्लोषामध्ये सहभागी होतात. काय निर्लज्जपणा आहे हा सगळा. अडचणीत आले की मोदी हमखास रडतात, इमोशनल ड्रामा क्रिएट करतात गोदी मीडियाच्या साहाय्याने. पण तुम्ही इतकेच जर संवेदनशील आहात तर त्या बोर्डाखाली मेलेल्यांच्या कुटुंबियांचे अश्रू पुसायला का नाही गेलात काल मुंबईत येऊनही आणि त्या घटनास्थळापासून अगदी हाकेच्या अंतरावर असूनही? सगळाच केवळ नाटकीपणा आणि ढोंग. मोदी खरोखरच जर संवेदनशील असते तर अशा वातावरणामध्ये त्यांनी तो कालचा स्वतःचा रोड शो कॅन्सल करायला लावला असता या सगळ्या आपल्या चेल्याचापाट्यांना, पण त्यांनी तसं केलं नाही. असो, या महाराष्ट्रद्रोही भारतीय जनता पार्टीचे तळवे चाटण्यासाठी त्यांच्यामध्ये सामील झालेले सगळेच आपले मराठी लाचार हे त्या उन्मत्त आणि काही मगरूर गुजरात्यांपेक्षा अधिक घातक आहेत आपल्यासाठी.
मुंबईसाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांची हे आपले मराठी गुजरातमय झालेले लोक प्रतारणा करतायत. हे इतके लाचार झालेत की मुंबईजवळच्याच ठाण्यामध्ये जिथे मी राहतो, शिंदे गटाच्या ठाण्यातील लोकसभा उमेदवाराच्यासाठी एक कॉर्नर मीटिंग परवा सुरू होती हिरानंदानी इस्टेटमधील एका मॉलच्या परिसरामध्ये. सगळे कार्यकर्ते मराठी, परंतु सभा सुरू होती गुजराती भाषेमध्ये. आमचे एक स्नेही आहेत, मी परवाच उल्लेख केला होता, सूरज सामंत, ते योगायोगाने तिथे होते. त्यांना तो प्रकार खटकला, ते तिथे गेले आणि केवळ इतकंच म्हणाले की बाबांनो मराठीमध्ये बोला, ही सभा काय अहमदाबादला किंवा सुरतला सुरू आहे काय? तर इतक्याने गुजरातमय झालेले मराठी कार्यकर्ते त्यांच्या अंगावरती आले. ऐका ही सूरज सामंत यांची प्रतिक्रिया खुद्द त्यांच्याच तोंडून.
नमस्कार. बारा मेच्या रविवारी ठाण्यात हिरानंदानी इस्टेटमध्ये घडलेली घटना आणि माझा अनुभव मी सोशल मीडियावर लिहिलेला, त्याबद्दल अजून लिहायचं होतं, पण म्हटलं व्हिडिओ करूनच बोलूया. तर त्या दिवशी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या मोकळ्या परिसरात भाजपचे नेते आणि कार्यकर्ते यांचा प्रचार सुरू होता. चाळीस एक लोक होती आणि भाषण गुजरातीत सुरू होतं. मी जवळच होतो, मला ऐकू आलं, त्यामुळे मी जवळ जाऊन विचारलं की मराठीत भाषण काय अहमदाबादमध्ये जाऊन करणार का? आणि मी माझा विरोध व्यक्त करत होतो. तर काही कार्यकर्ते कॉलर पकडायला आले, धमकवायला लागले. प्रकरण फार चि चिघळलं नाही, पण भाषावार प्रांतरचना असणाऱ्या भारत देशात आणि मराठी ही राज्यभाषा असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातल्या ठाणे शहरात मी मराठी भाषेची बाजू घेऊन भांडत होतो आणि त्यासाठी माझी कॉलर पकडायला आलेले कार्यकर्ते सुद्धा मराठी होते, भाजपचे होते. बघून दुःख वाटलं. गुजराती भाषा किंवा व्यक्तींना विरोध आहे का? तर नाही. त्यांच्याबद्दल द्वेष आहे का? तर मुळीच नाही. आपल्या मुंबईत किंवा ठाण्यात एक छोटा भारत वसतो. मुंबईतल्या कित्येक भागांमध्ये प्रांतिक वस्त्या आहेत. पंजाबी, सिंधी, तमिळ, गुजराती, केरळी, राजस्थानी असे वेगवेगळ्या प्रांताची लोकं राहतात. या हिरानंदानी इस्टेटमध्ये सुद्धा दुर्गापूजा फार प्रसिद्ध आहे किंवा इथे ओणम मोठ्या मोठ्या प्रेमाने साजरा केला जातो, कारण इथे मोठ्या प्रमाणावर प्रमाणामध्ये बंगाली, दक्षिण भारतीय लोकसंख्या आहे. प्रचार करताना जर लोकांची भाषा वापरायची हे मनात होतं, तर मग प्रचारकांनी बंगाली, तामिळ, मल्याळम या भाषेमध्ये का नाही भाषण केले? कधीच का नाही करत? रविवार होता म्हणून तिथे करे खरेदीसाठी लोक आलेली होती, गर्दी होती. म्हणजे ही आलेली सगळी लोक यांना गुजराती समजतं, हे गुजरातीच आहेत असं असं गृहीत धरलेलं का त्यांनी? आणि जे आलेले त्यांना इतर कुठलीच भाषा समजत नाही, गुजरातीच समजते. हा मुद्दा एकट्या मुंबईचा नाहीये. ही अशी मिश्र वस्ती न्यूयॉर्क, लंडन सारख्या जगभरातल्या मोठ्या शहरांमध्ये असते, जिथे विविध प्रकारच्या विविध देशांचे विविध भाषा बोलणारी लोक राहतात, सण साजरे करतात. पण कुठेही सार्वजनिक ठिकाणी जाऊन मूळ भाषेला किंवा लोकल भाषेला कमी लेखलं जात नाही. पण मूळ मुद्दा पुन्हा सांगतो, कोणाचाही द्वेष नाही, पण जर ठाण्यात, महाराष्ट्रात मराठी भाषा चालणार नसेल तर कुठे चालेल? स्वाभिमान गुंडाळून ठेवून राहणं मान्य नाही, एवढंच. तुम्ही विचार करा. धन्यवाद.
ऐकलत? मी काही दिवसांपूर्वीच आपल्या अभिव्यक्तीवरती एक एपिसोड केला होता विशेष. त्याचं नावच त्या एपिसोडचं होतं mumbai तुमची भांडी घासा आमची. महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मु mumbai महाराष्ट्रात राहण्यासाठीचं मोठं योगदान आणि त्यांचे याबाबतचे महत्त्वपूर्ण विचार त्या एपिसोडमधून तुम्हाला समजू शकतील. तुम्ही तुमच्यापैकी अजून कोणी तो एपिसोड पाहिला नसेल, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याची लिंकही मी या एपिसोडच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी देऊन ठेवतो. डोळे कान उघडे ठेवा सुजान लोक हो. आपल्या अवतीभोवती काय चाललंय ते सजगतेने पहा, विचार करा, इतकंच. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, हाच एपिसोड आपल्या अभिव्यक्तीचे तब्बल दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण करणार आहे. पहा पहा तुम्ही तुम्हीही त्यातले एक व्हा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.